नमस्कार सर्व शिक्षक मित्रांनो, मी Santosh Boddewar आपलं स्वागत करत आहो विद्या कोचिंग क्लासेस. तर जसं की आजचा आपल्या टॉपिकनुसार की टी ई टी परीक्षा ही जी झाली आहे, कारण रद्द होणार आहे का? कारण आपण याचं सर्वांना संभ्रम असा झालेला आहे की जे पास झालेले आहेत स्पेशली किंवा पास होणार आहेत त्यांना माहिती आहे की आपण पंच्याण्णव, नव्वद, शंभर मार्क पडलेले आहेत. कॅटेगरीवाल्याला सत्तर, ऐंशी म्हणजे त्र्या त्र्याऐंशीच्या वरी जाण्याची गॅरंटी आहे. त्यांना वाटतं की बाबा आता काय होणार, संभ्रम निर्माण झालेला आहे की पेपर फुटी झालेली आहे आणि ह्या पेपर फुटीमुळे ही परीक्षा काय आता रद्द होणार आहे का? ठीक आहे, ही पेपर फुटी झालेली एकदम थोड्याशा थोड्याशाच म्हणजे विभागात झालेली आहे आणि त्यामुळे मला वाट असं वाटत नाही की पर्सनली की पेपर ह्या छोट्याशा फुटीमुळे पूर्ण पेपर प्रक्रिया रद्द होईल, पूर्ण प्रोसिजर रद्द होईल. आणि त्याच्यातले जे पण गुन्हेगार आहेत ते पण सापडले. असं कळलं की उत्तर भारतीय काही एक दो काही त्यांचा एक ग्रुप होता, त्यांनी पेपर फुटी केली होती आणि त्याच्याकडून आता भरपूर एक एकाकडून नाव सापडत आहेत, एक एक नावं सापडत आहे आणि त्यांचे मोबाईल पण घेतल्या जात आहे. काही जो काही जो मुख्य जो आरोपी होता त्यांना मोबाईल फॉर्मॅट केलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर नावं होते, असं भरपूर काही न्यूजमध्ये येत आहे. तर एका एका पेपरला तीन तीन लाख रुपये देऊन पहा की हा पेपर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला वाटतं की हे पेपर घेण्यापेक्षा जर त्यांनी अभ्यासावर लक्ष दिलं असतं, कारण एका वर्षामध्ये तुम्हाला दोन पेपर देता येतात, एका एका वेळेस आता आता तर दोन नाही चार पेपर देता येतात, आहे की नाही? एक महाराष्ट्र शासनाने आता दोन नाही एक परीक्षा दोन वेळेस, टी ई टी परीक्षा दोन वेळेस घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला चार वेळेस परीक्षा देता येणार आहे. चार वेळेस परीक्षा देता येणार आहे, अजून दोन वर्षामध्ये आठ वेळेस परीक्षा, त्याचप्रमाणे सी टी ई टी पण तुम्हाला देता येणार आहे. ठीक आहे, आता सी टी ई टीबद्दल संभ्रम आहे की सी टी ई टी चालते की नाही, पुढे जाऊन असं कदाचित होऊ शकते जे आधीपासूनच रुजू आहे त्यांना सी टी ई टी बहुतेक शिथिलता जर आली तर आपल्याला त्याचा फायदा होणारच आहे. तर पण आठ आणि आठ सोळा परीक्षा देता येणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीमध्ये जाऊ नका, कारण ह्या गोष्टीमध्ये जर तुम्ही अडकले तर होऊ शकते की तुमची नोकरी पण जाऊ शकते. ठीक आहे, तर नोकरी जा जा जाण्या एवढं काही आपल्याला काही करायची गरज नाही, भरपूर टाईम बाकी आहे. ठीक आहे, सर्व शिक्षक जे मंडळी असते ती अभ्यासूच असते. ठीक आहे, असं आपण अभ्यास करूनच इथपर्यंत आलेले आहे. तर <clears throat> जो आपला मुद्दा होता की ही परीक्षा रद्द होईल का, तर ते माझ्या मते तरी ही परीक्षा अजिबात रद्द होणार नाही. ठीक आहे, याच्या आधी एक वेळेस झाली, पण ही परीक्षा रद्द होण्याचे काही संकेत मला दिसत नाही किंवा शिक्षण समितीकडून पण असं काही शिक्षण जी परिषद आहे महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे इथून पण काही असे आपल्याला न्यूज आलेली नाही. तर निवांत राहा, शांत राहा. अजून जर काही याच्यावर आधारित न्यूज आली तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल. आत्ताच्याला एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.